मागच्याच महिन्यात संभाजीराजे छत्रपती यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन manoj jarange patil यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये मनोज जरांगे आणि संभाजीराजे छत्रपती यांच्यात बंद दाराआड चर्चाही झाली होती. या दोघांमध्ये झालेल्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याबाबत chatrapti sambhaji राजे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. manoj jarange patil यांना तिसऱ्या आघाडीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न आहेत, मी त्यांना त्यासाठीच भेटलो होतो, असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले आहेत. तिसऱ्या आघाडीत मराठा नेते manoj jarange patil यांनी यावं, त्यांना आणण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, मी त्यांची भेट त्यासाठीच घेतली असल्याचं वक्तव्य संभाजीराजे यांनी केलं. सध्या सगळे प्रश्न बिकट आहेत, समाजाचे प्रश्न सोडवायचे आहेत तर सगळ्यांनी एकत्रितपणे काम करायला हवं, असं म्हणत त्यांनी मनोज जरांगे यांना तिसऱ्या आघाडीत सामील होण्याचं आवाहन केलं. राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण कोर्टात कसं टिकतं याबाबत मला शंका आहे, फार गुंतागुंतीचा प्रश्न असल्याचं सांगत संभाजीराजे यांनी राज्य सरकारने दिलेल्या आरक्षणावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. एवढंच नाही तर माझ्या हातात राज्य आल्यानंतर आरक्षणाचा गुंता मी सोडवतो. मी शाहू महाराजांचा नातू आहे, त्यामुळे त्यांनी जसं आरक्षण दिलं होतं तसं देण्याचा प्रयत्न करू शकतो, असंही संभाजीराजे छत्रपती म्हणाले. संभाजीराजे छत्रपतींनी तुळापूरमध्ये येऊन तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. तसंच पुढचे 2 दिवस संभाजीराजे मराठवाड्यातील ओल्या दुष्काळाची पाहणी करणार आहे. संभाजीराजे छत्रपती यांची स्वराज्य संघटना विधानसभा निवडणूक लढणार आहे, तर मनोज जरांगे यांनीही विधानसभेला उमेदवार पाडायचे का उभे करायचे याबाबत निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. त्या पार्श्वभूमीवर संभाजीराजे छत्रपती यांनी manoj jarange patil यांची भेट घेतली होती.